तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड लिलाव कक्ष क्रमांक 2 मध्ये आज हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, काल जर बघितलं तर आपण वसमत मार्केटमध्ये हळद 14,500 रुपयापर्यंत वरीपरी विकली होती. तर आज हळद काय भाव विकली तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आजच्या वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव केलेली. कांडी पाहू शकता 13,805 रुपये.
बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरलेले आहेत. शेतकरी बांधवांची चिंता वाढवणारी बातमी.
पाहू शकता 13,200 रुपये बंडा. काडी पाहू शकता 13,450 रुपये. बंडा पाहू शकता 13,210 रुपये. ही काडी पाहू शकता 13,830 रुपये. हा बंडा पाहू शकता 12,000 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,300 रुपये. ही काडी पाहू शकता 13,450 रुपये. ही तुकडी पाहू शकता
10,950
रुपये. हा बंडा पाहू शकता 13,300 रुपये. 13,650 रुपये काडी पाहू शकता.
तेवढे तर जाणार, भेटले तेवढे तर जाणार नाहीत का? काय जातील 5000 भेटले तेव्हा खुश होते माझे, जाऊ लागल्यावर रडायले का? हे कोणती सिस्टम झाली तुमची? याला व्यवसाय म्हणतात काय? वाढती म्हणे म्हणे, वाढती म्हणे म्हणे. तातेराव लिंबाजी खैरीनं आता ऐकली का? किशोर ट्रेडिंग बरोबर आहे. अरे मग 22च पट्टी झाली नाही, बोलला आहे का?
तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बोली पद्धतीच्या बिटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद 12,000 रुपयापासून वरीतपरी 13,800 रुपयापर्यंत विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता हळदीची मोठ्या प्रमाणात आवकसुद्धा नाही, नुसतं हलकं लिलाव कक्ष क्रमांक 2मध्ये. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या हळद व्यापारी बांधवात संपर्क साधून हळद विक्री आणावी, कारण की बाजार होय कमी होत आहे, कारण बीट हे कोण्या दिवशी, त्यामुळे विचारून हळद विक्री आणावी. धन्यवाद.